आगामी येणाऱ्या पावसाळ्यापूर्वी बदलापूर शहरातील सर्व नाल्यांची सफाई ए आय तंत्रज्ञानानुसार करण्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस अविनाश देशमुख यांनी केली आहे. बदलापूर शहरातील नालेसफाई व्यवस्थितपणे होत नसल्याने नाल्यांतील कचरा गोळा हा नाल्यांच्या काठावर टाकला जातो. परिणामी हा गाळ पावसाच्या पाण्याने पुन्हा नाल्यात जात असल्याने पाणी तुंबून परिसरातील सोसायटीमध्ये घुसून शहरात पूरपरिस्थिती निर्माण होत असल्याचे अविनाश देशमुख यांनी म्हटले आहे. पालिका प्रशासन लाखो रुपये नालेसफाईवर खर्च करत असते, परंतु ठेकेदार योग्य पद्धतीने काम करत नसल्याने पालिकेचे लाखो रुपये पाण्यात जात असल्याचा आरोप अविनाश देशमुख यांनी केला आहे. यामुळे मुंबई महापालिका आणि राज्यातील इतर नगरपालिकेच्या धर्तीवर ए आय तंत्रज्ञानाचा वापर करून नालेसफाई केल्यास पालिकेच्या पैशाचा अपव्यय होणार नाही, असे अविनाश देशमुख यांनी सांगितले आहे. पावसाळ्यात होणारी पूर परिस्थिती लक्षात घेता मुंबई महानगरपालिका तसेच इतर काही महानगरपालिकांमध्ये नाल्यांची सफाई ही ए आय तंत्रज्ञानाचा वापर करून करण्यात येते. बदलापूर शहरामध्ये सुद्धा दरवर्षी पूर परिस्थिती निर्माण होते. बदलापूर शहरामध्ये अर्धवट नालेसफाईमुळे पूर परिस्थिती ही निर्माण होत असल्याचा आरोप अविनाश देशमुख यांनी केला आहे आणि नुकतंच त्यांनी पालिकेला एक निवेदन सादर केलं आहे की इतर महानगरपालिकेप्रमाणे बदलापूर शहरात सुद्धा ए आय तंत्रज्ञानाचा वापर करून ही सा नाले साफसफाई करण्यात यावी. आपल्यासोबत सध्या अविनाश देशमुख उपस्थित आहेत. अधिक माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल, आजच तुम्ही निवेदन सादर केलं?
आणि प्रश्न आजचा नाही आहे. गेल्या कित्येक दिवसापासून कुळगाव बदलापूर नगरपालिकेच्या सीमेच्या हद्दीमध्ये जेवढे नाले आहेत त्या बहुतांश नाल्यावरती अतिक्रमण झालेलं आहे. अतिक्रमण हे अधिकाऱ्यांच्या डोळेझाक झालेलं आहे. डोळे त्यांच्या मागं काय त्यांचा प्रताप असतो, देणं घेणं असते, आर्थिक देवाणघेवाण असते, ते अतिक्रमण करणे, त्या प्रश्नावरती राष्ट्रवादी काँग्रेसने कित्येक वेळा आवाज उठवलेला आहे. आता प्रश्न राहतो नाले साफसफाईचा. दरवर्षी मोठ्या प्रमाणात बदलापूर शहराच्या नाल्याच्या आसपास जेवढ्या काही चाळी आहेत आणि जेवढे काही घरं आहेत, लहान झोपडपट्ट्या असतील, त्याच्यामध्ये पाणी शिरायचं प्रमाण हे बहुतांशी जास्त असते. आता होतं काय की बदलापूर नगरपालिकेच्या माध्यमातून जेवढे नाले साफसफाईचे कॉन्ट्रॅक्ट दिले जातात, कामं दिले जातात किंवा बदलापूर नगरपालिका स्वतःहून काही करत असेल, गाळ काढताना काय होते, गाळ काढला जातो आणि तोच गाळ जो असतो नगर नाल्याच्या काठावरती टाकला जातो आणि जोराचा जेव्हा पाऊस येतो तोच गाळ जो असतो पुन्हा नाल्यामध्ये येतो. अशा तऱ्हेने काय होतं की हातची साफसफाई आहे किंवा त्या गोष्टीकडे दुर्लक्ष आहे. माझं म्हणणं एवढंच आहे, जग कुठं चाललेलं आहे हेही सगळं माहीत आहे. तुमची आता टॅक्सची प्रणाली आहे ते तिथं धोका देत आहे. बाकीच्या गोष्टी जर तुम्ही कॅशलेस कॅशलेस काही गोष्टी करत असता, सॉरी पेपरलेस गोष्टी तुम्ही आज नगरपालिका सांगते त्याच्यावरती तुम्ही जोर देताय, पण ज्या गोष्टी इसेन्शियल आहेत, महत्त्वाच्या आहेत, आता जग कुठं जातं मी आत्ताच बोललो आहे तुम्हाला, ए आय तंत्रज्ञानाच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या बहुतांश नगरपालिका किंवा महानगरपालिका नाल्याची साफसफाई, नाल्याचं रुंदीकरण, नाल्याचं खोलीकरण, नाल्यातला गाळ काढायचं प्र प्रकार हे जे असते तांत्रिक ए आय ही पद्धत वापरून त्या गोष्टीचा फायदा घेत आहे. त्याच धर्तीवरती मुंबई महानगरपालिका असू द्या, आसपासच्या जेवढ्या महानगरपालिका ज्यांनी ए आयचं तंत्रज्ञान अवगत करून नाल्यातला गाळ काढायचं ही तंत्रज्ञान अवगत करून काम करतायत किंवा आता येणाऱ्या पा मार्च एप्रिलमध्ये जे करतील, अशाच प्रकारचं तंत्रज्ञान बदलापूर नगरपालिकेच्या माध्यमातून उपयोग करून बदलापूर शहरात जे नेहमी नेहमी पूरपरिस्थिती नाल्याच्या माध्यमातून उद्भवते हे तंत्रज्ञान वापरून बदलापूरकरांना दिलासा देण्यात यावा. दुसरी गोष्ट अशी आहे की टॅक्सच्या माध्यमातून जो पैसा जमा होतो तोच पैसा आपण नगरपालिकेच्या माध्यमातून विकास कामावरती किंवा नाल्याच्या साफसफाईवरती क आपण खर्च करतो. मग हा लोकांचा पैसा, हा नगरपालिकेचा कोटी रुपयाचा पैसा नाल्यात जातो, पाण्यामध्ये जातो. हा पैसा सगळ्या सदकामात, चांगल्या कामामध्ये, जेणेकरून बदलापूरच्या लोकांना पावसाळ्यात कुठल्याही पूरपरिस्थितीला सामोरे जावी नाही, ह्या गोष्टीसाठी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून नगरपालिका सी ओ साहेबांना एक निवेदन दिलेलं आहे आणि विनंती केलेली आहे की जे तुम्ही या नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून, आणि दुसरी गोष्ट की जेव्हा नाल्याची हे जर तुम्हाला जमत नसेल की नाल्याची साफसफाई करत असताना जे सी बी जेव्हा नाल्यात उतरतात की त्या नाल्यावरती तुम्ही नाल्यातून इन कॅमेरा हे करावं, तुम्ही नाल्याची साफसफाई करा. आता नगरपालिकेचं काय, नगरपालिकेची तुमची स्वतःची वेबसाईट आहे, स्वतःची तुमची साईट आहे की तुम्ही जे नगरपालिकेच्या माध्यमातून जे काम करता तुम्ही स्वतःच्या फेसबुकच्या माध्यमातून हे सगळ्या गोष्टी जनतेला दाखवता. पण आता नाल्याची साफसफाई करत असताना जेवढे काही कन जे सी बी नाल्यात उतरतात तुम्ही इन कॅमेरा साफसफाई होऊ द्या, जनतेला कळू द्या की साफसफाई किती होते, कशा पद्धतीने होते, जेणेकरून नगरपालिकेचा शिवला समजेल आणि जे काही गोष्टी नागरिकांना समजेल, ही माझी मागणी आहे.
या मागणीवर मुख्याधिकाऱ्यांनी काय आश्वासन दिलं? कारण नालेसफाई नालेसफाईसोबतच उल्हास नदी जर आपण बघितली तर दरवर्षी जलपरीचा वेढा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी येत असतो.
बघू आता काय होतं.
आता जरी आता जर आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात नदीचं अस्तित्व धोक्यात आलं, त्याची देखील साफसफाई होत नाही.
आता पर्यावरणवाद्यांनी दोन तीन दिवसापूर्वी या गोष्टीवर आवाज उठवला आहे, नेहमीच आवाज उठवतात. आता काय होतं की जे लोक खुर्चीवर बसतात ना, बदलापूर शहरातील जबाबदारी ज्यांच्याकडे आहे त्या लोकांनी जबाबदारीकडं या प्रश्नाकडे पाहण्याची आवश्यकता आहे की जेणेकरून प्रत्येक पावसाळ्यामध्ये बदलापूरकरांनी अशा समस्येला का सामोरे जावं किंवा सामोरे कशामुळे जातात या गोष्टीचा विचार नगरपालिकेच्या या अधिकारी लोकांनी आणि संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी पाहणं, जबाबदारीनं पाहणं हे माझं वैयक्तिक मत आहे. आधी कसं आहे, राष्ट्रवादी काँग्रेस नेहमी नेहमी या गोष्टीचा पाठपुरावा करतच आहे, पण छोट्या छोट्या गोष्टीसाठी आम्हाला आंदोलन करायला लावू नये ही आमची नगरपालिकेला विनंती आहे.
मुख्याधिकाऱ्यांनी या मागणीवर काय आश्वासन दिलं? कधी
आता मुख्य मुख्याधिकारी प्रत्येक गोष्टीचं निवेदन स्वीकारतात आणि सांगतात की आपण ही गोष्ट चांगली आहे. आता मला दोन तीन वेळा चांगला अनुभव, मागच्या वेळेस टॅक्सच्या बाबतीत सांगितलं की बदलापूर शहरात जवळपास सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस जे वार्ड्स आहेत ते प्रायोगिक तत्वावरती चार पाच ठिकाणी तरी तुम्ही टॅक्स कलेक्शन उभं राहा, त्यांनी त्या बाबतीत पॉझिटिव्ह भूमिका दाखवली. लेटेस्टची आता त्याच्या बाबतीत ते पत्र त्यांच्याकडून पोचलं आहे, आता ते बघू त्या बाबतीत काय भूमिका घेतात. कसं होते, लोकांच्या समस्या त्या अधिकाऱ्यापर्यंत, शहराचं सध्याचे मुख्य अधिकारी ही बॉस आहेत ते शहराचे, ते सध्याचे ज म्हणजे त्यांच्या हातात हे शहर आहे आणि लोकांच्या समस्या त्यांच्यापर्यंत जाणं आणि ठेवणं हे आमचं काम आहे. आणि नसेल ठेवणं, त्यांना त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करत असेल, राष्ट्रवादी काँग्रेस आपल्या पद्धतीनं त्यांना आंदोलन करायचा इशारा देतेच.
एकंदरीत येणाऱ्या पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर कुठेतरी पूर परिस्थिती रोखण्यासाठी नालेसफाई व्यवस्थित होण्यासाठी ए आय तंत्रज्ञानाचा वापर करून या ठिकाणी बदलापूर शहरात सुद्धा इतर महानगरपालिकेप्रमाणे साफसफाई करण्यात यावी अशी मागणी अविनाश देशमुख यांनी केली आहे. आता मुख्याधिकारी या मागणीकडे कसं बघतात आणि काय उपाययोजना करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामन रोनक तडवीसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, Badlapur.